ऊस उत्पादकांना भरीव अशा प्रकारची पहिली उचल आणि अंतिम पेमेंट मिळावं याच्यासाठी ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समिती, kisan sabha आणि युवा शेतकरी संघर्ष समिती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर आंदोलने करते आहेत. याचा परिणाम म्हणून सांगली सोलापूर पर्यंत सीमित असलेलं ऊसाचं आंदोलन आता मोठ्या प्रमाणामध्ये अहमदनगर, सोलापूर आणि मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पसरताना आपल्याला दिसतंय. त्याचा चांगला परिणाम म्हणून चांगले करार सुद्धा भरघोस वाढ करून शेतकऱ्यांनी पदरात पाडून घेतलेले आहेत आणि आंदोलनाचा विजय होताना दिसतोय. मात्र या सगळ्या आंदोलनामध्ये दुसरी एक अत्यंत गंभीर बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे FRP ची रक्कम कमी राहावी यासाठी हे कारखाने मोठ्या प्रमाणामध्ये recovery चोरी करताना दिसत आहेत. नगरच्या पट्ट्यामध्ये विशेषतः जी आकडेवारी आम्ही मिळवली त्यातून हे सिद्ध झालेलं आहे की परवा परवा ज्या कारखान्यांची recovery ही साडेबारा तेरा पर्यंत होती त्यांची recovery कागदावर आता त्यांनी कमी करत केवळ साडेनऊ दहा पर्यंत खाली आणलेली आहे. त्याच्यामुळे FRP ची रक्कमच या कारखान्याची कमी दिसते आहे आणि तेवढी रक्कम देऊन ते ऊस उत्पादकांना बोळवण करताना दिसत आहेत. मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये जिथे आंदोलनं झाली तिथे सुद्धा नजीकच्या काळात ही recovery कमी दाखवण्याचा ट्रेंड समोर आलेला आहे. ज्या कारखान्यांमध्ये परवा परवा साडेबारा recovery होती ती साडेनऊ वर कशी आली हा गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Recovery ची चोरी होते, वजनाची होतच होती, आता recovery मध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मारलं जात आहे हे यातून समोर येत आहे. कुठेतरी इथेनॉल निर्मितीचे जे प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलेले आहेत त्याच्यामध्ये जो कच्चा माल लागतो त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये साखरेचं प्रमाण ठेवावं लागतं. परस्पर FRP मध्ये न दाखवलेली साखर किंवा अंतिम उतार्यामध्ये न दाखवलेली साखर ही इथेनॉल निर्मितीकडे वळून अशा प्रकारे recovery मारली जाते का, असा सुद्धा प्रश्न हा जाणकार अभ्यासक व्यक्त करतायत. त्याचबरोबर ज्यूस टू इथेनॉल हा जो काही एकंदरीत प्रकार आहे त्याच्यामध्ये सुद्धा टँकरच्या टँकर इथेनॉल निर्मितीसाठी शुगर ज्यूसचे बाहेर काढून शुगर सिरप हे बाजूला काढून घेत अशा प्रकारे recovery मारली जाते काय, असा सुद्धा प्रश्न येतोय. इथेनॉल निर्मितीमधून जे रेव्हेन्यू क्रिएट होतो, जो पैसा मिळतो तो शेतकऱ्यांना FRPच्या रूपाने तर मिळत नाहीच, मात्र अंतिमतः ज्यावेळी रेव्हेन्यू शेअरिंगचा मुद्दा येतो तिथे सुद्धा खर्च आणि उत्पादन उत्पन्न हे समान दाखवलं जातं आणि एक छदाम सुद्धा शिल्लक दाखवला नाही या सबबीखाली शेतकऱ्यांना तो रेव्हेन्यू शेअरिंग हा होत नाही ही बाब सुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे recovery च्या बाबतीमध्ये जी चोरी होते आहे हा चोरीचा मुद्दा केंद्रस्थानी आणण्याचा निर्णय किसान सभेने घेतलेला आहे. साखर आयुक्तांची भेट घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये याबाबत पारदर्शकता आणली पाहिजे ही मागणी आम्ही करणार आहोत. शेतकऱ्यांना अशा प्रकारे लुटणं कारखानदारांनी थांबवावं, अन्यथा कारखान्यावर चालून आल्याशिवाय kisan sabha आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समिती राहणार नाही हा इशारा या निमित्ताने आम्ही कारखानदारांना देतो आहोत.